आपण पंधरा टक्के समाज कल्याण निधी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या तरतुदीप्रमाणे अ, आपण नेहमीच विकास कामे करतो, परंतु वैयक्तिक अ, लाभ देण्याचा आम्ही यावेळी ठरवलं ग्रामपंचायत कमिटीने. आणि आज आपण इन्व्हर्टर आणि बॅटरी, खरं तर ती काळाची
वेळी ह्या समाजाला प- वेळोवेळी सहकार्य करत असतो. याच्या पुढे आम्ही सहकार्य सहकार्य
खरोखर एक चांगला नावारूपाला आणण्याचा प्रयत्न हा आमच्या सर्व कमिटीचे राहिला.
केदार साहेब याही आमच्यासाठी तर भरपूरच जी जी गोष्ट आम्ही जी बोलतो त्याला नाही नाही कधी नकारा देत नाही. भरपूर कामं करून आम्हाला देवा, अजून आमची भरपूर कामं आहेत आणि या कामावर लक्ष देऊनच आमच्यासाठी त्याही काहीतरी करावं आणि करतील अशी अपेक्षा माझी तरी आहे.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आज प्रजासत्ताक दिन आणि त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत उसाटण्याच्या माध्यमातून जे मागासवर्गीय अ, नागरिक आहेत त्यांना पंधरा टक्के अनुशय या ठिकाणी वाटप करता येत करण्यात आलेले आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या समवेत ग्रामपंचायत अधिकारी अ, सन्मान्य महोदय आहेत. त्यामध्ये अ, सरपंच शिवाजी पाटील असतील, अ, मढी सर असतील किंवा लाभार्थी महोदय असतील. अ, सरजी, कसं बघताय आज समाज कल्याण निधीच्या माध्यमातून पंधरा टक्के तुम्ही वाटप केले मागासवर्गीय अ, रहिवाशांना, नागरिकांना, कसं बघताय याकडे आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्तानं अ, लोकांना काय शुभेच्छा देणार आहात?
आज खरं तर अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना सर्वप्रथम ग्रामपंचायत वतीने शुभेच्छा देतो. आज अ, ग्रामपंचायत उसाटणे अ, माननीय सरपंच, सन्मान्य उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य यांच्या पुढाकारातून आपण पंधरा टक्के समाज कल्याण निधी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या तरतुदीप्रमाणे अ, आपण नेहमीच विकास कामे करतो, परंतु वैयक्तिक अ, लाभ देण्याचा आम्ही यावेळी ठरवलं ग्रामपंचायत कमिटीने. आणि आज आपण इन्व्हर्टर आणि बॅटरी, खरं तर ती काळाची गरज प्रत्येकालाच आहे आणि सर्व समाज कल्याणची जे आमचे लाभार्थी आहेत, त्यांच्या मागणीनुसार आम्ही हे नियोजन केलं आणि निश्चितच आज अ, प्रजासत्ताकचं औचित्य साधून आम्ही आज सर्वांना हे साहित्य वाटप करत आहोत.
अ, मढी सर, कसं बघताय? आपलं सिद्धेश्वर वातावरणामध्ये स्वागत आहे. अ, आज लाभार्थ्यांना म्हणजे तिमिरातून तेजाकडे, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाताय तुम्ही. प्रत्येक अ, मागासवर्गीय जे नागरिक आहेत त्यांना अंधारात न ब- बसण्याची वेळ तुम्ही आणलेली नाही, कारण त्यांना प्रकाशमय होणार आहेत. आज युनिट वाटप करताय, कसं बघताय याकडे?
आम्ही प्रत्येक वेळी ह्या समाजाला प- वेळोवेळी सहकार्य करत असतो. याच्या पुढे आम्ही सहकार्य सहकार्य करणार, हेच आमचा उद्देश आहे ग्रामपंचायत उसाटण्याचा.
बरं. अ, हे होते मढी सर. यांनी सांगितलं की ग्रामपंचायतचा उद्देश हेच आहे की अ, मागासवर्गीय समाजाला अ, म्हणजे त्यांची अ, एक परिपक्वता निर्माण करावी या उद्देशाने ते त्यांनी निधीचा विनियोग केलेला आहे. महोदय, अ, आपल्यासोबत सरपंच शिवाजी पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, कसं बघताय आज अ, प्रजासत्ताक दिन आहे, अ, मोठ्या धूमधडाक्यात तुम्ही साजरा केलात आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून समाज कल्याण अ, जो निधी आहे त्या निधीचा पंधरा टक्के विनियोग करताय, कसं बघताय?
प्रथम मी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. मी माझ्या आमच्या ग्रामपंचायतीतून प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम असा आम्ही नेहमीच राबवतो. या वर्षी आम्ही ज्यांच्या मागणीनुसार प्रत्येकाला इन्व्हर्टरची मागितली, आपण ते त्यांना देतो. तसंच आमचे जे दलित आहेत त्यांच्यासाठी, अपंग आहेत त्यांच्यासाठी म्हणजे पंधरा टक्क्याची काय रक्कम आहे ते आम्ही चेकद्वारे त्यांनाही वाटप करतो. असं प्रत्येक वर्षी आपण उसाटण्या ग्रामपंचायतीच्या थ्रूनी काही ना काही कार्यक्रम आपण मी सरपंच झाल्यापासून नेहमीच या केलं आणि आमच्या ग्रामपंचायतीचा या अंबरनाथ तालुक्यामध्ये खरोखर एक चांगला नावारूपाला आणण्याचा प्रयत्न आमच्या सर्व कमिटीचे राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.
आपल्या समवेत लाभार्थी महोदय आहेत. महोदय, कसं बघताय, आज तुम्ही लाभार्थी झालेला आहात, मागासवर्गीय निधी पंधरा टक्केमधून तुम्हाला इन्व्हर्टर भेटतंय, कसं बघताय याकडं आणि ग्रामपंचायत तुम्हाला वारंवार सहकार्य करते, कसं बघताय?
आमच्या गावामध्ये जेव्हापासून सरपंच आमचे झाले तेव्हापासून आमच्या गावाला आणि आमचे सरकारी मरवी याही पण आम्हाला एवढा उद्देशपणात केलेला आहे की भरपूर आम्हाला सुविधा देऊन राहिल्यात आणि भरपूर काय वाढून राहिल्यात. पण याच्या पुढं असं माझं म्हणणं आहे की आणखी जर तुम्ही आलेत पाच वर्षात की आणखी तुम्ही जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही राहू शकता. आणि आमचे साहेब केदार साहेब याही आमच्यासाठी तर भरपूरच जी जी गोष्ट आम्ही जी बोलतो त्याला नाही नाही कधी नकारा देत नाही. आणि त्या गोष्टीवरनं आमचे सरपंच साहेब एवढे एवढे या आहेत की भरपूर उद्देश करून राहिलेत आम्हाला. आणि माझं म्हणणं तर हीच अशीच त्यांच्या माझा आशीर्वाद असावा आणि त्यांना ही धन्य धन्य माझी कृपा आहे. आणि याच्यावरनं ते भरपूर कामं करून आम्हाला द्यावा. अजून आमची भरपूर कामं आहेत आणि या कामावरनं लक्ष देऊनच आमच्यासाठी तेही काहीतरी करावं आणि करतील अशी अपेक्षा माझी तरी आहे.
ते लाभार्थी युवराजी जाधव या अगोदर सन्माननीय सरपंच शिवाजी पाटील साहेब असतील किंवा केदार साहेब असतील, ग्रामपंचायत अधिकारी किंवा मडी सर असतील, यांनी सांगितलं की ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही उत्तरोत्तर जे मागासवर्गीय असतील, अपंग असतील यांची प्रगती करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
अपेक्षा आहे.
आणि आताच जाधव सरांनी सांगितलं की असा सरपंच पुढा आणि पुढे पुढे पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पुन्हा निवडून यावा आणि गावाचा विकास व्हावा. विकास भरपूरसा बाकी आहे. तसे बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनल.